श्री अंबाबाई मंदिर ब्राह्मणपुरी मिरज मिरज नगरीची ग्रामदेवता म्हणून श्री अंबाबाई मंदिर प्रसिद्ध आहे या मंदिरातील देवीची मूर्ती ही तुळजापूरच्या भवानी मातेचे प्रतिरूप असल्याचे सांगितले जाते काही ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये या देवीचा उल्लेख श्रीभवानी असाच केला आढळतो श्री अंबाबाईचे मंदिर चंदुरग देशपांडे यांनी बांधल्याचे सांगितले जाते ऐतिहासिक कागदपत्रांचा संदर्भ पाहता हे मंदिर आदिलशाही काळात बांधल्याचे अनुमान बांधता येते या मंदिराचा पहिला उल्लेख सात मार्च सतराशे तीनच्या दानपत्रात आढळतो त्यावरून हे मंदिर सतराशे तीन पूर्वी अव्वल आदिलशाही काळात बांधल्याचे स्पष्ट होते ऐतिहासिक काळापासून श्री अंबाबाईचे मंदिर मिरज आणि परिसरातील देवी भक्तांचे श्रद्धास्थान आहे मिरज आणि सांगलीच्या पटोधन संस्थानिकांची श्रद्धा होती दरवर्षी पटोधन संस्थानिक कुटुंबासह देवीच्या दर्शनासाठी येत असल्याचे उल्लेख तत्कालीन कागदपत्रामध्ये आहे घडीव दंगडाचा गाभारा आणि पुढे लाकडी कौलारू सभामंडप असं स्वरूप प्रारंभीच्या काळात या मंदिराचे होत मंदिरासमोरील भव्य दीपमा वैशिष्ट्यपूर्ण आहे सन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मध्ये मद करमरकर यांच्या अध्यक्षतेखालील समितीने जुन्या लाकडी सभामंडपाचा जीर्णोद्धार केला प्रारंभीपासून मंदिराला शिखर नव्हते त्यामुळे सन दोन हजार सात साली शिखर समितीने भव्य असे शिखर बांधले तेवीस मार्च दोन हजार रोजी करवीरपीठाचे शंकराचार्य यांच्या हस्ते कल्चारोहण झाले मूळ मूर्तीची झीज झाल्याने दिनांक चार जून दोन हजार तेरा रोजी वज्रलेप करण्यात आला श्री अंबाबाई मंदिरात नवरात्रीमध्ये विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतात संकलन प्रशांत गुरव संदर्भ श्री अंबाबाई व इतर देव ट्रस्ट मिरज आणि श्री मानसिंग कुमटेकर इतिहास संशोधक सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विधिमान आमदार सुरेश भाऊ खाडे हे स्वतः व त्यांचे कुटुंबीय अतिशय धार्मिक मृतीच्या वारकरी आहेत सन दोन हजार नऊ साली मिरजेतून प्रथम आमदार म्हणून निवडून आल्यावर आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी या मंदिरासाठी भरघोस मदत देण्याची सुरुवात केली आमदार खाडे सलग चार वेळा या मतदारसंघातून निवडून आले या काळात त्यांनी या मंदिर परिसरात आयोजित होणाऱ्या श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सवास दरवर्षी सुमारे पाच लाख रुपये तसेच अनुदान मिळवून दिले देण्याचे काम केले आज दोन हजार पंधरा वीस या वर्षात या मंदिर परिसरातील अंतर्गत रस्ते करणे व पेंटिंग ब्लॉक्स बसवणे वयाती भाऊनी आठ लक्ष एक्केचाळीस हजार रुपयाचा निधी मिळवून दिला श्री अंबाबाई मंदिराच्या प्रत्येक कार्यक्रमास आमदार सरीषभाऊ खाडे स्वतः उपस्थित राहत असल्याने त्यांचे या मंदिराशी भावनिक नाते निर्माण झाले या मंदिराची मूर्ती असलेल्या गाभाऱ्यात धक्का न लावता संपूर्ण मंदिरास योजना करून पुरातन काळातील मंदिराप्रमाणे दगडी बांधकामात सुरेख अशा स्वरूपात मंदिराचा कायापालन करण्याचे आमदार खाडेंनी निर्धार केला यासाठी आवश्यक सर्व बाबींची पूर्तता करून शासन दरबारी पाठपुरावा केला व तब्बल पाच कोटी रुपयाचा निधी या कामासाठी मंजूर झाला हा निधी वर्ग होऊन कामे सुरू झाले त्यामुळे या ठिकाणी एक अतिशय सुंदर मंदिर लवकरच पाहायला मिळणार आहे आमदार सरीषभाऊ खाडे यांनी सतरा वर्षात मतदारसंघातील सर्वच धार्मिक स्थळी व तीर्थक्षेत्रांना मंदिरांना भरे असा निधी मिळवून दिला आहे बहुतांशी ठिकाणची कामे पूर्ण झाली आहेत यामुळे भाविकांमध्ये आनंदाची व समाधानाची वातावरण आहे मिरजेतील श्री अंबाबाई मंदिरावर आमदार खाडे व कुटुंबाची श्रद्धा असल्याची वेळोवेळी दिसून आली आहे मंदिराच्या प्रत्येक कामात भाऊंनी स्वतः जाती निरक्ष घालून येथील समस्या दूर करण्याचा व भाविकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे मंदिराच्या जीवनाचे काम वेगाने सुरू असून जास्तीत जास्त लवकर ते पूर्ण केले जाणार आहे या कामासाठी पाच कोटी रुपये साधाने मंजूर करावेत यासाठी आखाडे यांनी आमदार खाडे यांनी व्यक्तीचा प्रचंड पाठपुरावा केला आहे मंदिराचे काम पूर्ण झाल्यावर हे मंदिर पश्चिम महाराष्ट्रातील एक सुंदर असे मंदिर त्याचा त्याचं नामकरण होणार आहे श्री अंबाबाई मंदिरात वर्षानुवर्षी येणारे भाविक महिला चमू मिरजकर नागरिक यांनी आमदार सईभाऊ खाडे यांच्याबाबत कृतज्ञ व्यक्त केली आहे आपल्या गिरजेचं ग्रामदैवत अंबाबाई मंदिर या मंदिराच्या कामाला शुभारंभ झाला खूप वर्षापासून हे मंदिर घेत आहे किती वर्ष झाले दीडशे दोनशे वर्ष झाले असते त्या प्रस्तावापासून मंदिर घेत आहे मागला जो गाभाऱ्याचा आहे तो दगडाचा भाग आहे बांधकाम दगडाचा आहे तर जो पुढला जो हॉल होता तो हॉल होता तो लॅपटॉप टाकून केला होता ती खूप वर्षापासूनचा होता वीस पंचवीस चाळीस वर्ष झाले असेल त्याला आता तो पाण्यानं लिखवायला लागला एवढे वर्ष झालं तो डॅमेज झाला तिथल्या व्यवस्थ मंडळाने सगळ्या कमिटीच्या लोकांनी आग्रह केला होता की मला आपण ह्याला रिपेअर करायला पाहिजे पहिला प्रस्ताव रिपेअर झाला आणि मग त्या मी सॅम्पल बघितलं सगळं बघितलं मग त्याचं इस्टिमेट गेलं तर जवळजवळ इस्टिमेट त्याचं जास्त होत होतं मी पुन्हा प्रस्ताव मांडला ह्याला की आपण हे रिपेअर करण्यापेक्षा आपण हे डिमॉलेशन करू डिमॉलेशन करून नवीन आपण दगडाचं बांधव तो प्रस्ताव आम्ही तयार केला सगळ्या केला के के त्याचं एस्टिमेट तयार केलं आणि शासनाला सपोर्ट केलं त्यामध्ये आम्हाला पाच कोटी रुपये आम्हाला सँक्शन झाले पाच कोटीमधले पाच कोटीमधले तीन कोटी आता आमच्याकडे उपलब्ध झालेले आहेत दोन कोटी आम्ही हे काम संपतील तसं तसं संपतील जसं होईल तसं त्याचा प्रस्ताव आपण परत त्याला रिवाईज करतो की काम एवढं काम झाले आमचे तीन कोटी संपलेत आमचे वरचे दोन कोटी द्या तसा प्रस्ताव टाकून आपण वरचे दोन कोटी घेतल्यानंतर हे पाच कोटीमध्ये हे बेसमेंट आणि वरती मेन हॉल आणि वरचा कळस असं हे काम प्युअर दगडाचं सगळं दगडाचं काम हे इथं आपण संपन्न करतोय सुंदर एक असं देवीच्या आशीर्वादाने हे काम होते सगळ्यांनी सहकार्य करणं जरुरीच आहे सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे काम सुंदर चाललेलं आहे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा तिथले इंजिनियर असतील त्या लोकांनाही धन्यवाद देऊन हे काम सुंदर चाललेलं आहे दगडाचं काम करणं एवढे हेवी काम करणं एवढे इजी नसते पण धीरे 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 हे काम पूर्णतेला आपल्याला न्यायचं आहे सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे माझंही लक्ष असेल आपल्या सर्वांचं लक्ष असलं पाहिजे की जेणेकरून कॉन्ट्रॅक्टला आणि बाकी सगळ्या प्रशासनाला शासनाला अधिकाऱ्यांना त्याचं सहकार्य मिळायला पाहिजे तर ते काम स्पीड पकडे आणि त्या पद्धतीने आपण हे काम करायचं आहे उर्वरित पैसे काम ज्यावेळी येतील आपले तीन कोटीचं आपलं बजेट संपण्याच्या मार्गावर येईल त्यावेळी पुढच्या दोन कोटीचं बजेट आम्ही टाकू त्यांना आणि शासनाकडून दोन कोटी मंजूर करू त्या पाच कोटीमध्ये हे आपलं मातेचं मंदिर हे कम्प्लीट होईल हे मंदिर जर होणारच आहे आणि हे मंदिर झाल्यानंतर तीन चारशे पाचशे वर्ष किती वर्ष तुम्हाला बघायची जरूर नाही आपण काम बघता कसं चाललेलं आहे त्यामुळे पुरं दगडाचं काम आहे वरचा स्लॅब सिमेंटचा नाही आहे तो दगडाचा स्लॅब आहे पहिला स्लॅब दुसरा स्लॅब हा दगडाचा स्लॅब आहे बेसमेंटचा स्लॅब आता पडतोय आज आपण बेसमेंटच्या स्लॅबचा आपण दगड उभा केला तसा फर्स्ट फ्लोरला पण तसा बसल हे सगळं वरती स्लॅब येईल तो दगडाचा स्लॅब येईल त्यामुळं काय पुन्हा त्यामध्ये दुरुस्ती काय काय पडणार आहे हे भीती आपल्याला नाही आहे काम चांगलं व्हावं ह्यासाठी निश्चित मी सगळ्यांना प्रार्थना करेन आणि मातेला पण मी धन्यवाद मानतो की एवढी ताकद आम्हाला दिलीस एवढं हे सगळं करायलाच आमच्या डोक्यात भरवलंच आणि हे ह्याचा जनोदा करायची संधी आम्हाला दिलीस त्याबद्दल तिचे आभार मानतोच आणि सगळ्या नागरिकांचे आभार मानतो धन्यवाद